नमस्कार मंडळी, नमस्कार. आज कोकणामधलं एक वैभव आपल्याला पाहायला मिळणार आहे मंडळी. आमच्या जयगड मिरवण्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं राहिलं आहे. आज 2 वर्ष सलग आम्ही ह्या मंदिरामध्ये जातो आहे. तुम्ही आत पाहिलं तर इतकं अप्रतिम मंदिर बांधलं आहे. इथे आप्पा शिर्के नावाचे आपले एक नेपथ्यकार आहेत, जे नाटकाचं नेपथ्य करतात, पेंटिंग, गणपती, मूर्तिकला, खूप साऱ्या गोष्टी ते करत असतात आणि एक मोठं मंदिर त्यांनी इथे महाराजांचं साकारलेलं आहे. या मंदिरामध्ये गेल्यानंतर जी प्रसन्नता आपल्याला वाटते, जे तेज ह्या मंदिरामध्ये आहे, हा मंदिरामध्ये सगळ्या आपल्या महाराजांबरोबर असणाऱ्या सर्व सहकारी, त्यांचे मावळे, त्यांचे प्रत्येकाचे फोटो आणि त्याची माहिती इतके अप्रतिम आत तुम्हाला सांगतो की आत गेल्यावर एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे आणि आनंद वाटतो की ह्या रत्नागिरीमध्ये आपल्या महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आम्ही कार्यक्रम करायला आलो होतो आणि आम्ही काही त्याच्यातमध्ये महाराजांचे सुद्धा छोटे छोटे देखावे उभे केले होते. आज आम्ही गाण्याचा जरा वेगळा आणि असा विनोदी कार्यक्रम करणार होतो की गाणी आणि डान्स आणि सगळंच होतं. या लोककलेमधली काही आपण छोटी छोटी गाणी ह्याच्यामध्ये घेतली होती आणि जवळजवळ असा 2.5-3 तासाचा आपण कार्यक्रम सादर करत होतो. मोठी मोठी मंडळी आली होती. आज फक्त आप्पा शिर्के आणि त्यांच्या मंडळींच्या प्रेमाखातर आम्ही इथे कार्यक्रमाला गेलो होतो, कारण का शिमग्याचा सीझन चालू आहे, प्रत्येकाकडे पालखी आहे किंवा काय आहे असं आहे. स्टेजवर गेल्यानंतर स्टेजच्या पाठी एक झाड होतं नागचाफ्याचं. आम्ही पहिल्यांदाच पाहिलं होतं नागचाफ्याचं झाडसुद्धा. मंडळी तुम्हाला सांगतो, असं प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं बघायला मिळतं. नागचाफ्याला एवढं मोठं कलिंगडा एवढं फळ येतं हे मला कालच कळलं, कारण मी तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला हे प्रतिक्रियेमधनं कळवा आणि नक्की एकदा तरी आपल्या ह्या महाराजांच्या मंदिराला भेटायला जा. जयगडला मिरवण्यामध्ये हे नागचाफ्याचं फूल पुन्हा एकदा दाखवतं आहे. तर सगळ्यांनी नक्की जा मिरवणे जयगड छत्रपती शिवाजी महाराज मंदिर.